तर हे आहे रेड चिली पावडर. लागलं किंवा अनाला दुधात द्यायची याच्यासाठी परफेक्ट आहे.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा व्लॉग परत व्हॉइस ओव्हर आहे, पण यानंतरचे सगळे व्लॉग्स तुमच्याशी मी प्रॉपर असं समोरून बोलून शेअर करणार आहे. तर आज पहिल्यांदा मी हे सगळं सामान काढलं, जे म्हणजे मी गावावरनं आणलं होतं. आम्ही नेहमीच गावावरनं येताना ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येतो. त्यामध्ये असतं हळद, तिखट, डाळ, ह्या गोष्टी ज्या आमच्या घरच्या आहे. सो ते सगळं पॅक करून ठेवणं माझं चाललेलं होतं.
सो मी पण एक एक करून बघते की काय काय दिलेलं आहे. हे आहे लाल मिरच्या. सो बापरे, विदर्भातले जे पण असतील ना त्यांना माहिती आहे की खिचडी केल्यावर लाल मिरच्या तळून खायच्या असतात आणि त्यासाठीच मम्मींनी ह्या दिलेल्या आहेत. सो ऑलरेडी होत्या थोड्याशा, पण तरीसुद्धा परत एवढा डबा आणलेला आहे मी. खिचडी जेव्हा आम्ही करतो ना तेव्हा आम्ही लाल मिरच्या, लसण, जिरं, मोहरी हे सगळं तळतो आणि मग ते वरून खातो. इथली खिचडी जरा वेगळी असते, म्हणजे मसाल्याची असते, आमची प्लेन असते. तुम्हाला माहिती करून घ्यायची असते कशी असेल तर एकदम सिंपल, सोपी, साधी असते. मी शेअर करेल तुमच्याशी. त्यानंतर हे आहे रेड चिली पावडर. सो हे इतकं सारं मम्मी देतात, म्हणजे मला खूप दिवस म्हणजे वर्षभर टिकतं. सो आता संपलं होतं तर मी घेऊन आलेली आहे. त्यानंतर ही आहे चना डाळ. चना डाळ आमच्या घरची असते की नसते मला एवढं माहिती नाही, पण तुरीची डाळ आमच्या घरची असते. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे हळद. हळद घरची आहे, कारण बाहेरचं हळद पावडर कसं असतं माहिती नाही. आणि कुठलेही काही म्हणजे स्वतःला लावायची आहे, कुठे काही लागलं किंवा अनाला दुधात द्यायची आहे, याच्यासाठी परफेक्ट आहे. सो ही घरची हळद आहे, त्याच्यामुळे दुधात वगैरे द्यायला आणायला खूप छान आहे.
सो इकडे मी जे काही घरनं आणलं होतं त्यामध्ये होतं हळद, तिखट, लाल मिरची, त्यानंतर डाळ, तुरीची डाळ, चण्याची डाळ आणि गहूसुद्धा आणले होते. ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली सगळ्या अरेंज करून ठेवल्या. इकडे ॲक्च्युली पुण्यात लवकर ना कीड लागते, अळ्या लागतात, म्हणून खूप व्यवस्थित ह्या गोष्टी प्रिझर्व्ह करून ठेवाव्या लागतात.
नानू मँगो घ्यायचे का ग? घ्यायचे मँगो? ते पाहिजे म्हणते. काय घेऊ? हा मँगो की ऑरेंज?
गावावरनं आल्यावर घर एकदम खाली असतं. स्वयंपाकाला काय बनवायचं, भाजीला काय बनवायचं हेच कळत नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिले आम्ही गेलो ते म्हणजे स्टार बाजार. तिथनं असं सगळं भाजीचं, फ्रुट्स या सगळ्या गोष्टी घेऊन आलो.
काय आहे नानू तिकडे? काय आहे ग? डॉडी. हाय कर डॉगीला. परत एकदा हाय कर.
कोण कोण आहे का नानू तिकडे? चल सॉरी म्हणून घे, सॉरी पटकन मग.
सॉरी नानू.
नानू, अरे बापरे, नानू सॉरी म्हणत आहे का? म्हणत आहे नानू सॉरी सॉरी.
सगळ्या गोष्टी घेता घेता बराच वेळ झाला होता. ब्रेकफास्टची वेळ झाली होती, भूक लागली होती. म्हटलं चला आता बाहेरूनच ब्रेकफास्ट, म्हणजे घरी गेल्यावर मग पटापट सगळी कामं आवरता येतील, कारण घरात खूप जास्ती कामं होती.
करू.
साफसफाई, कपडे, हे ते, बॅग्स खाली करणं, खूप साऱ्या गोष्टी होत्या. म्हणून बाहेरूनच ब्रेकफास्ट करून मग आम्ही घरी आलो. आणि जर बाहेरच खायचं असेल तर आम्ही ट्राय करतो की असं काही घ्यायचं जे अनायाला सुद्धा खाता येईल. सो इकडे डोसा अनायाने खूप जास्ती एन्जॉय केला.
नानू.
जातानाच मी मशीनला कपडे लावून गेली होती की आम्ही येईपर्यंत ते कपडे धुवून होतील. सो इकडे वाळू टाकायला गेली आणि अनाया माझा कॅमेरा घरभर फिरवत होती, दाखवत होती की अजून काय काय कामं चाललेली आहे. सो इकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं होतं आणि मग तिला थोडंसं शांत करून माझा कॅमेरा परत स्टेबल केला आणि सगळे कपडे वाळू टाकून घेतले. आता पूर्ण घरच साफ करायचं आहे, तर म्हटलं एक एक काम सुरू करूया, कारण एका दिवशी सगळ्या गोष्टी करणं तर मला काही शक्य होणार नाहीये. सो इकडे फ्रीज साफ करायला घेतला. म्हटलं भाजीचं भरायच्या आधी फ्रीज साफ करून घेऊ, म्हणून मग मी सगळं सामान काढत होती. आणि मी काहीतरी काम करत आहे म्हटल्यावर अनाया मला हेल्प करणार नाही असं कसं चालणार. सो ती पण मला फ्रीज साफ करू लागत होती आणि एक एक सामान काढायचा प्रयत्न करत होती. इकडे फ्रीजमध्ये तिकडे काय अप अँड डाऊन होत आहे ते बघणं आमचं चाललेलं होतं. तसंही तिला फ्रीजमध्ये जाऊन बसायला खूप आवडतं. जेव्हा केव्हा मी फ्रीज ओपन करते ती फक्त चान्स बघते आणि लगेच येते. मग पटकन दुधात हात टाक, फ्रुट्समध्ये हात टाक, असे कामं तिचे चाललेले असतात. म्हणून तुम्ही बघत असेल बाजूला मी एक हुक दिसतंय, ते जे आपण ड्रॉवर क्लोजरसाठी लावतो ना, ते सेफ्टी बेल्ट मी इथे सुद्धा लावून ठेवलं आहे. काम झालं की मी असं फ्रीज बंद करून ठेवते, नाहीतर तिला इझिली उघडता येतो आणि मग ती कारभार करून ठेवते.
मम्माला कशी
आणि बघता बघता दिवसभर कामांमध्ये संध्याकाळ झाली. मध्यंतरी खूप सारी कामं झाली. ते म्हणजे अनायाची आंघोळ, माझी आंघोळ, जेवण, तिला खाऊ घालणे, तिला झोपवून देणे. आणि म्हटलं आमच्या चहाच्या आधी तिला थोडंसं दूध देऊ. तर मी काय करते, दूध गरम करून या चांदीच्या ग्लासामध्ये एखादा तास ठेवते आणि मग त्यानंतर ते थंड झालं की तिला मस्त प्यायला देते. पण आमच्या मॅडमच्या मूडवर असतं, दूध कधी आवडतं तर कधी नाही. सो तिला दूध पाजलं, खूप मनवण्या करून काहीतरी छान छान बोलून असं तिला पाजावं लागतं. तिला दूध पाजल्यानंतर आमच्यासाठी मस्त चहा बनवला, छान असा चहा पिला आणि दुपारची जी कामं होती, फ्रीज आवरण्याचं जे माझं काम राहिलं होतं सगळं सामान बाहेर तर काढून ठेवलं, पण ते काही कंटिन्यू करता आलं नाही, कारण अनाया मॅडमला भूक लागली होती, झोप आली होती, आंघोळीची वेळ झाली होती, त्यात रोशनची मीटिंग पण सुरू होती. म्हणून मी ते काम तिथेच रिझ्यूम केलं आणि मग बाकीची कामं सगळी आवरून आता म्हटलं संध्याकाळी वेळ आहे तेव्हा आपण ते कंटिन्यू करू. सो फायनली आता मी फ्रीज आवरायला घेतला. फ्रीज आवरता आवरता मला अशा खूप साऱ्या गोष्टी मिळाल्या ज्या मी खूप दिवसांच्या भरून ठेवल्या, पण त्याचा काहीच यूज केला नाही, म्हणजे खाण्यात आल्या नाही. म्हटलं आता फायनली त्या काढून टाकू, म्हणजे फ्रीजही मोकळा होईल. आणि असं खूपदा होतं, तुमच्याशी पण होत असेल की आपण बनवून ठेवतो पण त्याचा काही वापर केला जात नाही आणि कधीतरी आठवण येते मग ते खायला जाते, तोपर्यंत ते खराब झालेलं असते. माझ्याशी तर असं खूपदा होतं, तुमच्याशी होतं का असं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर इथे ना मला आंब्याच्या खुलासुद्धा मिळाल्या ज्या मम्मींनी मला दिल्या होत्या. मी बहुतेकदा भरपूर त्याची मस्त कढी बनवत असते. सो आज दिसल्या होत्या, म्हटलं चला संपत आल्या आहे तर फायनली याची एक शेवटची कढी बनवून घेऊ, म्हणून त्या भिजायला टाकल्या. त्याचबरोबर मी कॉर्नसुद्धा काढून ठेवले होते दाणे, त्याचा पण काही वापर झाला नव्हता. संध्याकाळी मस्त काहीतरी स्नॅक्समध्ये पण पाहिजे होतं, भूक लागली होती म्हणून कॉर्न चाट बनवू म्हटलं तर इथे कॉर्न पण बाजूला स्टीम करायला ठेवले. आणि तूप जे आहे ते माझ्या रेग्युलर यूजमधलं जे असतं ते संपलं होतं, मग त्या भांड्यात तूप पण भरून ठेवलं. आणि तिकडे कॉर्न स्टीम होत होते तेवढ्या वेळातच बाकीची कामं पण चाललेली होती. सो हे आहेत माझ्या आवडीचे ऑइल कंटेनर्स. यामध्ये मी दोन वेगवेगळे ऑइल्स भरून ठेवते, पण आता घरात एकाच टाईपचं ऑइल होतं, नेहमी घाणीचं असतं आणि एक रिफाईंड ऑइल असतं. सो आता एकाच ऑइलने दोन्ही कंटेनर भरून ठेवले सध्यासाठी. आणि मी हे सगळं करत होती तेवढ्या वेळात अनायाचा काय कारभार चालला हे तुम्ही फ्रीजच्या इमेजमध्ये बघू शकता. तिथे रिफ्लेक्शन दिसत होतं. तिने कपडे अंगातले काढून टाकले आणि जे काही कापड मिळेल ना त्याच्याने ती फरशी पुसत राहते आणि नाचत राहते. सो तिचं असं सगळं चाललेलं असतं आणि मी माझी कामं करत असते. आणि हे सगळं आवरता आवरता तिला मी अधूनमधून दहीसुद्धा खाऊ घालत होती, कारण तिला खाऊ घालायला बसलं म्हणजे एक तास गेला समजा. सो मी असं करते, माझी कामं पण करते आणि मधूनमधून एक एक चम्मच तिला देते. तिची इच्छा असली तर ती खाते, नाहीतर ती नाही म्हणते. त्यानंतर मग मला बनवायचे होते नाचणीचे लाडू आणि त्याची प्रिपरेशन करायची होती, म्हणून इथे नाचणी सगळी मस्त चाळून घेतली. अ, याचा व्हिडिओ तुमच्याशी मी शॉर्टमध्ये शेअर केलेला आहे. तर खूप हेल्दी लाडू आहे जे मी अनायासाठी बनवून ठेवते आणि अनायाच नाही तर आम्ही दोघंही सुद्धा ते खातो, कारण नाचणी हाडांसाठी खूप छान असते आणि ड्रायफ्रूट्स जे आहे ते रेग्युलर आपल्या खाण्यामध्ये येत नाही किंवा आम्ही खूप कंटाळा करतो खाण्याचा. तर मग लाडू बनवून ठेवला तर नाचणीही पोटात जाते आणि ड्रायफ्रूट्सही. सो आम्ही तिघंही हे लाडू खूप एन्जॉय करतो. तुम्ही सुद्धा असे लाडू नेहमीच आपल्या घरात बनवून ठेवा, म्हणजे बाळालाही देता येतं आणि आपल्यालाही खाता येतं. त्यानंतर इकडे माझे कॉर्न स्टीम झाले होते, यामध्ये मस्त चाट मसाला टाकला, थोडंसं मीठ, थोडंसं तिखट आणि अशी कॉर्न चाट आम्ही दोघांनी मस्त एन्जॉय केली.
सो फायनली असा होता आजचा दिवस. अशी मी खूप थकलेली दिसत असेल ना, घरनं आलो तेव्हापासनं असंच चाललेलं आहे. खूप दिवसभर काम असतं आणि एक्स्ट्राची कामं खूप सारी आहेत. मला दिवसभर तुमच्याशी असं बसून बोलायला वेळ मिळाला नाही. ॲक्च्युली व्लॉग तर शूट केला कारण मला दाखवायचं होतं की दिवस कसा जातो आहे सध्या, म्हणून व्लॉग शूट केला. पण समहाव असं बसून मग तुम्हाला प्रत्येक वेळी अपडेट मला देता आली नाही, म्हणून मी पूर्ण व्हॉइस ओव्हर द्यायचं ठरवलं. म्हटलं चला शूट करू आपण, व्हॉइस ओव्हर देऊ आणि शेवटी बसून तुमच्याशी बोलू. सो सकाळ झाली, घरात काही गोष्टी नसतात. नेहमीच असं होतं की गावी जायचं आहे म्हणून मी थोडंसं डिले करते दोन तीन दिवस, ठीक आहे जाऊ दे मग आल्यावर आणू असं होतं. सो तांदूळ वगैरे संपले होते म्हणून आम्हाला स्टार बाजार जावं लागलं. थोडंसं भाजीचं, फ्रूट्स या सगळ्या गोष्टी घेऊन आलो आणि मग ते लावायलासुद्धा वेळ मिळाला नाही. अनायाला बघायचं होतं, थोडंसं साफसफाई केली, मग लगेच फ्रीज थोडासा क्लीन करायला घेतला. पण बराच उशीर झाला होता. मी ब्रेकफास्ट करून आलो होतो पण लंच व्हायचं होतं. सो खिचडीच लावली होती, काही स्पेशल असं लंच बनवलं नव्हतं खूप सारं, कारण बाकी गोष्टी करायच्या म्हटलं म्हणजे मग स्वयंपाकात वेळ द्यायला वेळ नव्हता. सो पटापट ते सगळं आवरून घेतलं आणि ते काम मध्येच सोडावं लागलं अनायाची, कारण रोशनचं ऑफिस सुरू झालं होतं. मग आम्ही दोघींनी काय केलं, मला खूप जण विचारतात की तुम्ही अनायाला घेऊन सगळी कामं कशी मॅनेज करता. सो आता मला ट्रिक माहिती झाली आहे की तिला कसं आणि कुठे कसं एंगेज करून मग आपण काम करू शकतो. आणि आधीपेक्षा मला आत्ता सोपं वाटतं. आधी असं होतं की खूप लक्ष ठेवायला लागायचं आणि ती स्वतः स्वतः आपल्या खेळण्यामध्ये बिझी राहत नव्हती. आता असं आहे की ती आपल्या खेळण्यामध्ये बऱ्यापैकी बिझी असते. मी घरभर तिला पसरवू देते तिची खेळणे, पण ॲटलिस्ट आपलं काम तरी होतं. सो आधीपेक्षा आता खूप सोपं झालं आहे. मग रोशनचं ऑफिस सुरू झालं आणि मग आम्हाला काम करता येणार नव्हतं मला किचनचं, आणि आवाज पण करायचा नव्हता. अशा वेळी मी जेव्हा आंघोळ करते मी तिला टबमध्ये बसवून देते, तिची पण आंघोळ होते, माझी पण आंघोळ होते. प्लस मला काही कपडे हाताने धुवायचे होते, ते सुद्धा मी काम केलं. सो ऑलमोस्ट एक एक तास पाऊण तास ती बाथरूममध्ये माझ्यासोबत होती. सो अशी मध्ये मध्ये ती येते तर थोडंसं तिला एंटरटेन करावं लागतं. सो बराच वेळ तिने बाथरूममध्ये घालवला आणि पाण्यात खेळणं तिचं फेवरेट काम आहे मला माहिती आहे, म्हणून तिला खेळू दिलं आणि मी कपडे पण धुतले, काही धुवायचे होते ते. तिचे काही कपडे मला हाताने धुवावे लागतात, प्लस पायपुसणे आहे, त्या सगळ्या गोष्टी होत्या क्लीन करायच्या. तर मी ते सगळं करून घेतलं आज. आणि त्यानंतर मग अनायाला जेवण करून झोपवून दिलं. आम्हीसुद्धा जेवण वगैरे केलं आणि मग एक दीड तास दोन तास ती झोपली. तेवढ्या वेळात मी माझी एडिटिंग केली. ते झालं, पाच वाजून गेले होते. मग उठलो, चहा पाणी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मग परत त्यानंतरचं आमचं रुटीन संध्याकाळचं सुरू झालं आणि मला लाडू बनवायचे होते नाचणीचे, त्याची रेसिपी तुमच्याशी मी शॉर्टमध्ये शेअर करते. ते लाडू फक्त अनायासाठी बनवले जातात, पण ते इतके हेल्दी आहेत की आम्ही दोघंसुद्धा खातो. सकाळी रोशन जिमला जातो, त्याला काहीतरी हवं असतं हेल्दी, सो त्यावेळी तो एक लाडू खाऊन जातो, प्लस बनाना वगैरे असं सगळं खाऊन गेलं की म्हणजे असं नाही की ते लाडू फक्त अनायासाठी, तर ते आमच्यासाठी सुद्धा मी बनवून ठेवते. आणि ऑलमोस्ट एव्हरी फिफ्टीन डेज मी वेगवेगळे लाडू बनवते, कारण क्वांटिटी जास्ती नसते. एक वीस ते पंचवीस लाडू बनवते आणि त्याच्यापेक्षा जास्ती दिवस ते टिकतसुद्धा नाही. म्हणून मी कमी कमी क्वांटिटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवते आणि जितके जास्ती हेल्दी बनवता येईल प्रत्येक वेळा त्याचा प्रयत्न करते आणि सगळ्या रेसिपीज पण तुमच्याशी शेअर करते. सो तुम्हीसुद्धा तुमच्या बाळासाठी आणि स्वतःसाठी हे लाडू ट्राय करत जा, कारण खूप हेल्दी आहेत. नाचणी आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे आणि बाकी कुठला सोर्स असा इझी नाही आहे ज्याच्यातनं नाचणी आपल्या पोटात जाईल. बाळांना तर आपण पेज बनवून देतो, पण स्वतः पेज खाऊ शकत नाही, कारण ते बिलकुल टेस्टी लागत नाही. सो त्यावेळी तुम्ही असं नाचणीचे लाडू वगैरे बनवून खाऊ शकता. हाडांसाठी खूप छान आहे, हाडं मजबूत राहतात. सो रेसिपी तुमच्याशी लवकरच शॉर्टमध्ये शेअर होईल, तर ट्राय करून बघा आणि कसे बनले मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो आत्ता साडेनऊ दहा वाजता आहेत आणि फायनली दिवसाचा शेवट करते, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओचा सुद्धा शेवट करते. सो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत <laughs> अनाया मला माहिती होता ती बाय बाय म्हणणार आहे, हो ना? ये आपण बाय म्हणू.
बाबा
तिला माहिती आहे, असं मम्माने म्हटलं की आपल्याला बाय म्हणावं लागतं. सो माझ्या म्हणायच्या आधीच ती बाय बाय. <laughs> किशी शिया इन नेक्स्ट ब्लॉग.
बाबा या क.
नो अनाया सगळं काही बोलायला लागली आहे. सगळं म्हणजे असं बाजू बाजू बाजूला हो, त्यानंतर सोडणं, तिला मी पाळण्यावर झोका देत होती काल, सोडणं छोडणं, झाकण लाव, झाकण झाकण. म्हणजे आम्ही, मला हे पण विचारलं की तुम्ही तिला कसं शिकवता बोलायला, तर आम्ही काही स्पेसिफिकली तिला शिकवलं नाही, ते आमचेच बोलणे ऐकून ती तसं तसं बरोबर प्रॉपर बोलायला लागली आहे. आणि मला हे पण कोणीतरी विचारलं की कधी अनाया प्रॉपर बोलायला लागली. सो जेव्हा ती चौदा महिन्यांची कंप्लीट झाली तेव्हापासून ती अशी बऱ्यापैकी बोलत होती. आता ती सतरा महिन्यांची आहे आणि आता तर सगळं बोलते. सो अजून काही अपडेट्स हवे असतील तर मला कॉमेंट करा, मी तुम्हाला सांगते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. <laughs>